नमस्कार श्रोते हो, एस टी सीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आतापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सादर करीत आहोत कथेचा तिसरा भाग, मायाचा गृहप्रवेश आणि मीतसोबतची पहिली रात्र. मी उद्या तुम्हाला भेटायला येईन, maya खुर्चीवरून उठून म्हणाली. आजोबा दिवसभर हॉस्पिटलमध्ये एकटे असतात आणि त्यांना करमत नसेल म्हणून तिने त्यांना उद्या भेटायचं प्रॉमिस केलं. अनाथ असलेल्या मायाला पहिल्या भेटीतच आजोबा आवडले. त्यांची प्रेमाची ऊब तिला त्या छोट्याशा भेटीतून सुद्धा जाणवून गेली. आवडेल मला, आनंदाने आजोबा बोलले. आनंदी चेहऱ्याने आजोबांचा निरोप घेऊन दोघे हॉस्पिटलच्या खोलीतून बाहेर पडले आणि राजाध्यक्षांच्या बंगल्यावर जाण्यासाठी निघाले. आज जर मायाचं राजसोबत लग्न झालं असतं तर यावेळी ती त्याच्या घरी राहिली असती, पण मीतसोबत झालेल्या लग्नानंतर तिला त्याच्यासोबत राजाध्यक्षांच्या बंगल्यावर जावं लागणार होतं. काही मिनिटे ड्राईव्ह केल्यानंतर ते बंगल्यावर पोहोचले. एका मोठ्या हवेलीच्या गेटमधून कार आत शिरली आणि बंगल्याच्या दारात जाऊन थांबली. एक माणूस गाडी पार्क करण्यासाठी धावत कार जवळ आला. मीतसोबत एका अनोळखी स्त्रीला पाहून त्याला धक्काच बसला. तो इथे काम करत असल्यापासून त्याने मीतला कधीच स्त्रियांमध्ये रस दाखवलेलं पाहिलं नव्हतं. दोघे कारमधून खाली उतरले. मीत बंगल्यामध्ये आत जाण्यासाठी निघाला. maya त्याच्या पाठोपाठ जाऊ लागली. सगळ्या स्टाफला जमा करा, मीत दारात त्याची वाट पाहत थांबलेल्या एका स्त्रीला म्हणाला. ती चाळीशीच्या घरात असल्यासारखी दिसत होती. हो यंग मास्टर, तिने उत्तर दिलं आणि घरात शिरली. मीत लहान असल्यापासून ती राजाध्यक्षांच्या हवेलीत काम करत होती, पण तिने मीतला एका महिलेसोबत पाहण्याची ही पहिलीच वेळ होती. मायाने स्वतःला चिमटा काढला. तिला वेदना झाल्या. तिला खात्री करून घ्यायची होती की हे स्वप्न तर नाहीये, कारण अचानक तिचे एका अब्जाधीशाशी लग्न झाले होते. कधी स्वप्नात सुद्धा अशा बंगल्यामध्ये यायला भेटेल असे तिला वाटले नव्हते. मीतने मागे वळून पाहिलं. maya त्याच्या मागे न येता काहीतरी विचार करत दारात थांबली असल्याचं त्याला दिसलं. माझ्यासोबत आतमध्ये चल, मीत मागे वळून म्हणाला. मायाने आतमध्ये प्रवेश केला. ती आजूबाजूला नजर फिरून बारकाईने घरात असलेल्या गोष्टींकडे पाहू लागली. तो खूप भव्य आणि सुंदर बंगला होता. बंगला काय, राजवाडाच. भिंतीवर केलेलं कोरीव काम, लटकवलेली मोठमोठाली पेंटिंग्स, काचेचे चमकणारे झुंबर, मोठे दरवाजे आणि त्यावर केलेलं नक्षीकाम. संपूर्ण बंगला लाइटिंगने झळाळून निघाला होता.
मीत वेटिंग रूममध्ये जाऊन बसला. maya देखील त्याच्या पाठोपाठ वेटिंग रूममध्ये गेली. त्याने तिला त्याच्या शेजारी बसण्याचा इशारा केला. त्याला आपल्या पत्नीची घरातील स्टाफसोबत ओळख करून देण्याची गरज होती. ती आता वर्षभर त्या घरात राहणार होती आणि तिला तिथे व्यवस्थित राहता यावं यासाठी सगळ्यांसोबत ओळख करून देणे गरजेचे होते. जरी त्यांनी एकमेकांना न ओळखता प्रथमदर्शनी लग्न केले असले तरी पण माणूस म्हणून तो खूप चांगला होता आणि किमान वर्षभर एकत्र राहताना ती आरामात राहील याची तो खात्री करत होता. Welcome young master. एक एक कर्मचारी वेटिंग रूममध्ये प्रवेश करत मीतला ग्रीट करू लागले. मीतने उत्तर देण्याची तसदी घेतली नाही. त्याऐवजी त्याने त्यांना फक्त मान हलवून प्रतिसाद दिला. मीतच्या शेजारी बसलेल्या एका अनोळखी स्त्रीला पाहून झालेला धक्का या सर्वांना लपवता आला नाही. त्यांनी कधीही न पाहिलेली गोष्ट होती ही. हे सगळेजण आहेत का? दारात भेटलेल्या त्या महिलेला मीतने विचारले. होय यंग मास्टर, तिने उत्तर दिले. मायाने पटकन ते किती आहेत याची गिनती केली. पंधरा घरगुती कर्मचारी होते ते. तो एक संपूर्ण क्रिकेटचा संघ होता, अतिरिक्त खेळाडू पकडून. एकंदरीत बाहेरून दिसणाऱ्या बंगल्याचा आकार पाहता तेवढ्या कर्मचाऱ्यांची संख्या साहजिकच होती असा तिने मनातच विचार केला. एका दिवसातच ती जवळजवळ एका सर्वसाधारण मुलीपासून एका अब्जाधीशाची पत्नी झाली होती. तिने त्यासाठी काही प्लॅनिंग केले नव्हते, पण ते तिचे नशीब होते. तिच्या बागेत तिचा फोन व्हायब्रेट होत असल्याचे तिला जाणवले, पण तिने त्याकडे दुर्लक्ष केले. ही रोझी आणि ती या स्टाफची प्रमुख आहे, त्या चाळीशीतल्या महिलेकडे बोट दाखवत मीत म्हणाला. आणि ही माझी पत्नी आहे, मीत पुढे बोलला. घरातील सर्व कर्मचारी हादरून गेले. मीतने फक्त रोझीची ओळख करून दिली. कालांतराने ती बाकी लोकांना ओळखेल अशी त्याला खात्री होती. चल माझ्यासोबत, तो उभा राहत म्हणाला आणि वेटिंग रूमच्या बाहेर चालू लागला. तो बाहेर चालत जाताना संपूर्ण स्टाफ खाली मान घालून थांबला होता. कदाचित साहेब लोकांपुढे मान खाली घालून बोलायचं असा नियम असल्याचं मायाला वाटलं. वेटिंग रूममधून मीत दिवाणखान्यात आला आणि पायऱ्या चढून वर चालू लागला. maya त्याच्या पाठोपाठ चालत होती. मीत एका रूमसमोर येऊन थांबला. maya त्याच्या पाठोपाठ येत असल्याची खात्री केली आणि खोलीचा दरवाजा ढकलून आत गेला. maya त्याच्या मागे रूममध्ये आली. ती रूम खूप मोठी होती. सगळ्या गोष्टी नीटनेटकेपणाने ठेवल्या होत्या. मोठ्या पलंगाच्या मागे लावलेल्या फोटोकडे पाहून ती मीतची बेडरूम असल्याचं मायाला लक्षात आलं.
आपण ही बेडरूम एकत्र वापरू, मीत म्हणाला. त्याच्या या वाक्यावर मायाला आश्चर्याचा धक्का बसला. काय? पण असं का? राज्याध्यक्षांच्या राजवाड्यात कितीतरी खोल्या असतील. मला वाटलं तू मला माझी स्वतंत्र रूम देशील, मायाने विचारले. माझे आजोबा जरी इथे नसले तरी त्यांचे डोळे सतत आपल्याकडे लक्ष देऊन आहेत, हे विसरू नकोस. तुला स्वतंत्र खोली देण्यामागे काही प्रॉब्लेम नाहीये, पण जर तू दुसऱ्या खोलीत राहिलीस तर त्यांना लवकरच कळेल की आपण एकत्र राहत नाही आहोत, तो म्हणाला. मायाला माहिती होते की तो बोलतोय त्यात तथ्य आहे, पण ज्या माणसाला ती काही तासांपूर्वीच भेटली आहे त्याच्यासोबत रूम शेअर करायला तिला अवघडल्यासारखं वाटत होतं. तिची अस्वस्थता त्याला लगेच दिसली. काळजी करू नकोस, मी तुला काहीही करणार नाही आणि तुझ्याकडून सुद्धा मला तशीच अपेक्षा आहे, मीत तिला म्हणाला. काळजी करू नकोस, मीही असे काही करणार नाही, तिने उत्तर दिले. मी वॉर्डरोब आणि कॅबिनेटचे काही भाग साफ केले आहेत, जेणेकरून तू तुझ्या गोष्टी तिथे ठेवू शकशील, मीत म्हणाला. ओह, या सगळ्यात मी तर विसरूनच गेले होते की मला माझ्या गोष्टी घेऊन याव्या लागतील. मला ते घेण्यासाठी माझ्या रूमवर जावं लागेल. या सगळ्या गडबडीमध्ये आपण आपलं सामान घेऊन यायचं विसरलो हे मायाला जाणवलं. तिला बदलण्यासाठी आणि घालण्यासाठी कपडे हवे होते. तुला काही हरकत नसेल तर नवीन कपडे घेण्यासाठी किंवा तुला पाहिजे ते खरेदी करण्यासाठी तू याचा वापर करू शकतेस. मीतने खिशातून त्याचे पाकिट काढले आणि त्यामधले अनलिमिटेड स्पेंड करू शकेल असे क्रेडिट कार्ड तिला देत म्हणाला. maya ज्या रेस्टॉरंटमध्ये काम करत होती तेव्हा कधीतरी तिने तिथे पेमेंट काउंटरवर त्या प्रकारचे कार्ड पाहिले होते आणि तसेच कार्ड भविष्यात कधीतरी आपण घ्यावे असं स्वप्न तिने पाहिलं होतं. हे घे आणि तुझं म्हणून वापर. आपल्या लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टमधल्या अटींबद्दल आपल्याला अजून चर्चा करायची आहे, पण आधी इथे सेटल हो, मग आपण निवांत बोलू. त्याने दिलेलं कार्ड तिने घेतले आणि तो दाराच्या दिशेने निघाला. आणि हो, तू कोणत्याही ड्रायव्हरला तुला कुठेही नेण्यास सांगू शकतेस. मी सध्या ऑफिसला जात आहे, मला थोडं काम आहे. मीतने तिला बोलायची संधी दिली नाही आणि निघून सुद्धा गेला. तिने मोठा श्वास घेतला आणि हातात आलेल्या कार्डकडे बघत बेडवर बसली. सकाळपासून घडत गेलेल्या घटनांचा फ्लॅशबॅक तिच्या डोळ्यांसमोरून गेला. राज, ज्याच्यावर तिने कितीतरी वर्षे जीवापाड प्रेम केलं, तो तिच्यासोबत चीट करत होता. राजसोबत लग्न करून खरं तर ती आज त्याच्या घरी शिफ्ट होणार होती. वर्षानुवर्षे पाहत आलेल्या स्वप्नांचा क्षणामध्ये चुराडा झाल्याचं तिला आठवलं आणि तिचे डोळे पाणावले. पण त्यानंतर तिला मीत भेटला आणि पुढे जे झालं ते सगळंच काल्पनिक कथेमध्ये असल्यासारखं होतं. तिने आपले डोळे पुसले, उठली आणि रूमवर जाऊन आपले सामान घेऊन येण्यासाठी खाली जायला निघाली.
मॅम, मी तुम्हालाच भेटायला येत होते. तुम्हाला काही खायला किंवा प्यायला आवडेल का? रोजी पायऱ्या चढत वर येताना मायाला दिसली. माझं नाव maya आहे आणि प्लीज मला maya म्हणूनच हाक मारा. आपल्यापेक्षा जवळपास दुप्पट वयाच्या महिलेने आपल्याला मॅम म्हणून हाक मारल्यावर मायाला अवघडल्यासारखं झालं आणि ते तिला योग्य वाटत नव्हतं. मला माफ करा, पण मी ते करू शकत नाही, शांतपणे रोझी म्हणाली. मला माझ्या काही गोष्टी आणायला बाहेर जायचे आहे. मी परत आल्यावर स्वतः माझ्यासाठी रात्रीचे जेवण बनवणार आहे, म्हणून फक्त सर्व काही कुठे आहे हे दाखवण्यासाठी कोणाची तरी मदत मला लागेल. तिच्या या विनंतीने रोझी थक्क झाली. मीत म्हणाला होता की एक ड्रायव्हर मला बाहेर घेऊन जाईल, maya म्हणाली. हो मॅम, मी त्याला गाडी रेडी करायला सांगते, रोझी वाकून म्हणाली. मायाने होकारार्थी मान हलवली. ड्रायव्हरने मायाला तिच्या रूमवर नेले. तिने आधीच पॅक केलेली सुटकेस उचलली. रूमच्या मालकासोबत तिचं रूम सोडण्याबाबत आधीच संवाद झाला होता. तिने शेजारी राहत असलेल्या बाईकडे रूमची चावी दिली आणि घर मालकाला सुपूर्द करण्यास सांगून परत निघाली. maya कारमध्ये बसली. तिचा फोन पुन्हा व्हायब्रेट झाला. तिने फोन उचलला आणि कानाला लावला. हॅलो maya, फोनवरून राजचा आवाज आला. हॅलो राज. राजचा आवाज ऐकून नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू आले. तुझे मीत राजाध्यक्षासोबत लग्न झाले? राजने विचारले. त्याच्या प्रश्नाने maya निराश झाली. तिला वाटले होते की त्याने तिला परत बोलावण्यासाठी फोन केला आहे, पण त्याने कॉल करण्याचे कारण म्हणजे तिचे लग्न झाल्याचे त्याने ऐकले होते. तुला कसे माहीत? मायाने त्याला रागातच विचारले. तुमचे नाव आणि फोटोज सोशल मीडिया आणि बातम्यांवर येत आहेत, राजने उत्तर दिले. तू मला माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी धोका दिला म्हणून मी तुला विसरून पुढे जाण्याचा आणि मीतशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात ती तिचा वेळ का वाया घालवत आहे असा विचार तिच्या मनात येत होता. ज्या मुलाने भर लग्नाच्या दिवशी तिला एकटे सोडले त्या मुलासोबत एक शब्दही बोलणे तिला त्रासदायक होते. पण माझा प्रश्न असा आहे की तू त्याला कशी भेटलीस? राजने विचारले. तुझा त्याच्याशी काय संबंध? मायाने चिडून त्याला उत्तर दिले. मला फक्त जाणून घ्यायचे आहे, तो सौम्य आवाजात म्हणाला. तू माझी फसवणूक केलीस आणि तू मला पुन्हा कधीही कॉल करू नकोस, maya कॉल कट करत बोलली. तिला स्वतःचा तिरस्कार वाटत होता की तिच्या मनात अजूनही त्या माणसाबद्दल काहीतरी फिलिंग्स आहेत.
तिने एका अनोळखी व्यक्तीशी लग्न केले होते आणि तिचा त्याच्याशी अगदी कमीत कमी संवाद झाला होता. पण इतक्या वर्षात राज जितका चांगला तिच्यासोबत वागला होता त्यापेक्षा जास्ती चांगलं मीत काही तासांमध्येच तिच्यासोबत वागला होता. कार बंगल्याच्या समोर आली आणि एक घरकाम करणाऱ्या स्टाफने धावत येऊन तिची बॅग उचलली आणि बेडरूममध्ये नेऊन ठेवली आणि तो गेला. maya रूममध्ये आली, फ्रेश झाली. डिनरसाठी मीत कधी येणार हे तिला विचारायचं होतं, पण तिच्याकडे मीतचा नंबर नाही हे तिच्या लक्षात आलं. थोडा वेळ तिने मीतची वाट पाहिली, पण आता मात्र दिवसभर थकल्याने तिला झोप येत होती. तिने फक्त स्वतःसाठी जेवण बनवायचं ठरवलं. ती किचनमध्ये गेली. जाताना रोझीला सांगितल्याप्रमाणे किचनमधल्या गोष्टी शोधून देण्यासाठी कुकने तिची मदत केली. तिने लाईट डिनर केलं. खोलीमध्ये परत जाऊन मीतची वाट पाहत ती बेडवर पडली, पण त्याची वाट बघतच तिला कधी झोप लागली ते कळलं सुद्धा नाही. ऑफिसवरून मीत घरी आला. रूममध्ये आल्यानंतर maya बेडवर झोपलेली त्याला दिसलं. तिच्याकडे पाहिल्यावर दिवसभराच्या गोष्टी त्याच्या डोळ्यासमोर आल्या. मॅरेज एजन्सीमधून जी मुलगी लग्नासाठी येणं अपेक्षित होतं ती जेव्हा आली नाही तेव्हा मायाने त्याच्यासोबत लग्न करण्याचा ठेवलेला प्रस्ताव, त्यानंतर हॉस्पिटलमध्ये आजोबांची झालेली भेट आणि घरी आल्यानंतर मायाला पाहून स्टाफची उडालेली भंबेरी. राजाध्यक्षाच्या परिवाराचा एकुलता एक वारीस एका अनोळखी मुलीसोबत लग्न करतो हे सगळं आठवून तो स्वतःशीच हसला. दिवसभर झालेल्या पळापळीमुळे आणि नंतर ऑफिसमधल्या कामामुळे तो सुद्धा थकला होता. तो फ्रेश झाला, डिनर केलं आणि झोपण्यासाठी रूममध्ये आला. बेडवर maya अजूनही शांतपणे झोपली होती. जर त्याला गर्लफ्रेंड असली असती तर ती कदाचित तिच्या इतकीच सुंदर दिसली असती असा विचार त्याच्या डोक्यात येऊन गेला. तो बेडजवळ आला. त्याला त्याच्या बेडवर झोपायचं होतं, पण maya ऑलरेडी बेडच्या एका साईडला झोपलेली होती. मीतला खूप झोप येत होती. त्याला काय करावं हे कळत नव्हतं. थोडा विचार केल्यानंतर त्याने निर्णय घेतला की तो तिथेच बेडवरच झोपेल. आफ्टर ऑल तो त्याचा बेड होता. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.